जे काय बोलतील त्याची थोडक्यात परतफेड करणार. या ठिकाणी जे सूत्रसंचालक आहेत त्यांनी दोघांनाही उपमा दिलेली की शितकर बुवा विराट कोहली आणि मी रोहित शर्मा. त्यावेळी बुवा बोलले की ह्यो कुठच्या अंगान रोहित शर्मा वाटतात. त्यांनी बुवा एक सूत्रसंचालन म्हणून एक उपमा दिली, तुम्ही सुद्धा का विराट कोहली वाटत नाही
आई शपथ.
एवढं शंभर टक्के फक्त त्यांनी उपमा दिली. कारण बुवा या भजनाच्या माध्यमातून आज तुम्ही विराट कोहली आहात आणि मी रोहित शर्मा, एवढाच उद्देश. नाहीतर खेळाडू आम्ही काय होऊ शकत नाही. तुम्ही विराट कोहली तर नाहीच होऊ शकत बुवा, एकशे एक टक्के बरोबर ना. बाकी बरा आहे ना. आज फेटा बिटा बांधल्यावर त्यांका वाटलं मी लग्नाकच इलं. हो, सगळा भारी आणला नाही ना आमका दोघांका. <laughs> असून दे, अतिशय चांगली सुरुवात केलेली आहे बुवांनी. आणि खरोखर सन्माननीय संजयजी मोरे साहेब यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण आज या ठिकाणी खरोखरच कोकण कोकण अवतरल्यासारखं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर. त्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी त्या महालक्ष्मीच्या त्या कुणकेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. शंभर टक्के तुमचं मनोरंजन प्रबोधन सगळं करणार दोन्ही बुवा. बुवा तर रेडिओ व्हिडिओ घेऊनच इले हत. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया, शंभर टक्के मनोरंजन होणार. बहुतेक मॅच आहे काहीतरी, त्यामुळे घरी ऐकाक मिळायची नाही म्हणून ते रेडिओ व्हिडिओ घेऊनच इले. आ आ आ ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. आ आ आ.
मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरि बोला. मुरलीधर राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
वाचे स्मरा
वाचे स्मरा वाचे स्मरा
ऋषिकेशव माधव गोविंदाला.
मुरलीधर मोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरी मुरलीधर मोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरी मुरलीधर मोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरी.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईल भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईल भवसागर.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईल भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा, रामकृष्ण हरी जपा, तारुण नेईल भवसागर.
चला चला त्वरा करा तुम्ही, त्वरा करा तुम्ही, विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे नाम सार. चला चला त्वरा तुम्ही, विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे नाम सार.
करा चला चला त्वरा करा तुम्ही, त्वरा करा तुम्ही, विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे राम. चला चला त्वरा करा तुम्ही, त्वरा करा तुम्ही, विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे राम.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुर देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशाला.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनी जन गाती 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 परमेशाला. देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष इंदर भजती सुरवर मुनी जन गाती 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 परमेशा. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरी बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरी मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरी.